नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये एक महत्त्वाचा पक्षप्रवेश पार पडलाय. तो पक्षप्रवेश यासाठी महत्त्वाचा कारण हा पक्षप्रवेश काँग्रेसमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात झालाय. मात्र दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या पक्षप्रवेशाच्या वेळी उद्धव ठाकरेंनी सगळ्यांना संबोधित केलं उपस्थितांना आणि त्यावेळी त्यांनी एक निश्चय केलेला आहे की आपल्याला पुन्हा एकदा कोकण म्हणजे अगदी तळ कोकणापासून वरपर्यंत सगळा कोकण आपल्याला पादाक्रांत करायचा आहे. पुन्हा एकदा या कोकणामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे. म्हणजे असा एकही कोपरा राहिला नाही पाहिजे की जिथे शिवसेनेचा भगवा राहणार नाही आणि असा निश्चय आता उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं Uddhav Thackeray हे जे त्यांचं टार्गेट आहे किंवा त्यांचा हा जो काही निश्चय आहे तो कसा पूर्ण करू शकणार, उद्धव ठाकरेंची कोकणामधली ताकद पुन्हा मिळवण्यासाठी त्यांच्यासमोर कुठले चॅलेंजेस आहेत आणि अडथळे कुठले आहेत आणि या सगळ्या गोष्टी आत्ता येत्या चार ते पाच वर्षामध्ये पुन्हा एकदा मिळवणं हे उद्धव ठाकरेंना खरंच शक्य आहे का, याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. सुरुवातीला मी उद्धव ठाकरेंच्या त्या ब्रेकिंग्स तुम्हाला वाचून दाखवते, नेमकं काय म्हणाले Uddhav Thackeray ते मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यानंतर आपण या अनुषंगानं सविस्तर चर्चा करूयात. तर काँग्रेसमधून रत्नागिरीतील सहदेव बेटकर यांचा पक्षप्रवेश कार पार पडलेला आहे. यावेळी Uddhav Thackeray असं म्हणालेले आहेत की कोकण आपल्याला परत पादाक्रांत करायचा आहे. लोकसभा विधानसभेचा कोकणातला निकाल हा अनपेक्षित होता, मात्र तो निकाल का लागला हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे जे काही त्यानंतर आरोप झालेले आहेत की कुठेतरी फसवणूक झालेली आहे किंवा ई व्ही एमवर शंका उपस्थित करण्यात आलेली होती, तो मुद्दा कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी इथे मांडलेला आहे. आणि त्यासोबतच उद्धव ठाकरे असेही म्हणतात की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना. आणि त्यासोबतच त्यांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये शिंदेंवर टीका केली, त्यांच्यासोबत गेलेल्या नेत्यांवरही टीका केलेली आहे. अर्थात त्यांचा रोख हा गेल्या काही दिवसांमध्ये जे काही कोकणातले पक्षप्रवेश झालेले आहेत त्यांच्याकडे देखील होता. त्यानंतर ठाकरे म्हणाले, मी तळ कोकणापासून वरपर्यंत दौरा करणार आहे, कोकणातला एकही कोपरा सोडायचा नाही जिथे भगवा फडकला नाही, असं देखील उद्धव ठाकरे बोललेले आहेत. आणि याच अनुषंगानं पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे की ठाकरे त्यांचा कोकण एकेकाळी जिथे कोकणामध्ये शिवसेनेची ताकद होती तो कोकण पुन्हा एकदा खरंच पादाक्रांत करू शकतील का? आणि खरं तर ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत दैनिक सागरचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार महेश शिवळकर सर जॉईन झालेले आहेत. आपण थेट सरांकडे जाऊयात. सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकच्या या लाईव्हमध्ये. काल ठाकरे जे काही बोलले ते तुम्ही ऐकलं असेल, मात्र जो काही निकाल लागलेला आहे तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ते पाहता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काँग्रेसमधून काल पक्षप्रवेश झालेला आहे, तो काही सत्ताधारी पक्षातून झालेला पक्षप्रवेश नाहीये, तर असे पक्षप्रवेश करण्याची वेळ मुळात ठाकरेंवर का आलेली आहे? आणि खरंच एका बाजूला जिथे राजन साळवींसारखे माजी आमदार, बडे नेते ज्यांना मानलं जातं, ते शिंदेच्या पक्षामध्ये जातात, मोठे मोठे चेहरे ठाकरेंचे साथ सोडून जातात, अशा वेळेला इतके छोटे पक्षप्रवेश करून खरंच ठाकरे असं टार्गेट पूर्ण करू शकतील का?
मुळात असा विषय आहे की सा-, साधारणपणे रत्नागिरी जिल्ह्यात सन एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून अ, श-, अ, अविभक्त शिवसेनेने, अ, आपला हा कोकण प्रादा-, पादाक्रांत केलेला होता.
हम्म हम्म
पण आजपर्यंत मातोश्री म्हणा किंवा उबाठा शिवसेनेचं राजकारण हे मर्जीतलं, अ, जे त्यांना, अ, म्हणजे मर्जीचं स्वरूप राजकारण राहिलेलं आहे आणि त्याचा फटका त्यांना या, अ, त्यानंतरच्या अनेक निवडणुकात बसलेला आहे.
हम्म हम्म
आजही त्यांचे जे खंदे समर्थक होते राजन साळवी राजापूरमधले, तेही शिंदे शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे की जे आजपर्यंत ठाकरे, अ, शिवसेना जी आहे उबाठा शिवसेना, त्या शिवसेनेचे ते, अ, निष्ठावान, अ, एक आमदार म्हणून गणले गेले होते.
हो हो
पण, अ, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्यांनीही, अ, जो प्रवेश केलाय तो शिंदे शिवसेनेत केलाय. जो, अ, ठाकरे शिवसेनेला आता जर आपण बघितलं तर तुल्यबळ, अ, लढत जर पक्षांतर्गत कोण देत असेल संघटनात्मक तर तो पक्ष हा शिंदे शिवसेना आहे.
हम्म हो
आणि या नेत्यांचा किंवा लोकांचा कल शिवसेना शिंदे गटाकडे का वळतोय याबद्दल आजही, अ, मला वाटतंय की या उबाठा शिवसेनेकडून विचारमंथन केलं जात नाहीये.
हम्म
आता जे सहदेव बेटकर जे, अ, उबाठा शिवसेनेत गेले आहेत त्यांनी, अ, ही निवडणूक यावेळी लढवलेली होती आणि ती उबाठा शिवसेनेकडून लढवलेली होती.
हम्म हम्म हम्म
ते काँग्रेसचे आहेत असं आता म्हटलं जात आहे.
हम्म पण त्यांनी कुठली निवडणूक लढवलेली होती?
पण त्यात त्यांना काही अंशी
विधानसभेची निवडणूक लढवली होती
विधानसभेची गुहागरमधून हा पक्ष आणि त्यांना ह्यांनी सपोर्ट केला होता.
अपक्ष म्हणून, हम्म हम्म
पण आज अशी परिस्थिती आहे जर बघायला गेलं तर आमच्या राजापूर पासून अगदी मंडणगड पर्यंत
हम्म हम्म
जर पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना ही पूर्णपणे खिळखिळी झालेली आहे.
हो
आमच्या इकडे तर एक बहुसंख्य म्हणजे नव्वद टक्के पदाधिकारी हे शिंदे शिवसेनेत गेलेले आहेत.
हम्म
आणि याला कारण असं आहे की या इथल्या कार्यकर्त्यांना कोणी एक नेता म्हणून जो लागतो आपला तो इथे तसा कोणी वाली नाही आहे.
हम्म
दस्तूर खुद्द जे माजी आमदार होते राजन साळवी त्यांनी जो प्रवेश शिंदे शिवसेनेत केला तो खासदार जे राहिलेले आहेत माजी vinayak raut त्यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत किंवा त्यांच्या पराभवाला तेही कारणीभूत आहे असा आरोप करून प्रवेश केलेला आहे.
हम्म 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 हो हम्म
आज कोकणची पुन्हा जबाबदारी त्याच खासदार राऊतांवर
हो.
या उद्धव ठाकरेंनी दिलेली आहे. त्यामुळे खासदारांवर जे विश्व विश्वास ठेवतील ते उबाठा शिवसेनेत जातील, पण खासदारांनीच इथे यापूर्वी आपली विश्वासार्हता तितकीशी राखलेली नसल्यामुळे Uddhav Thackeray जरी असं म्हणत असले की आम्ही हे लवकरच पादाक्रांत करू, पण त्यात त्यांना किती असेल याविषयी शंका आहे.
हम्म. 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 सर, आपण बघतोय की आता राजन साळवी तर गेलेले आहेत उद्धव ठाकरेंचे साथ सोडून. bhaskar jadhav यांची जी काही विधानं गेल्या काही दिवसांपासून आलेली आहेत, ते एकमेव आमदार आहेत खरं तर ठाकरेंचे संपूर्ण कोकणामधले, म्हणजे रायगडपासून ते सिंधुदुर्गापर्यंत एकमेव आमदार आहेत आणि ते देखील अशा प्रकारची विधानं करतात की त्यांच्याविषयी चर्चा सुरू होते की ते देखील जातील. त्यानंतर वैभव नाईकांच्या विरोधात जे काही आता चौकशांचं सत्र सुरू झाले ते पाहता ते देखील आता शिंदेसोबत जाणार अशी जोरदार चर्चा गेल्या काही दिवसांपासून होती. त्यामुळे आता जे काही हाताच्या बोटावर मोजण्याइतके निष्ठावान शिवसैनिक आहेत किंवा नेते आहेत, तर ते देखील का ठाकरेंसोबत राहतील? असं काय कारण आहे की ही नेते आता पुढची पाच वर्ष त्यांच्यासोबत टिकून राहतील? खरंच हे शक्य आहे का ती प्रेशर टॅक्टिस वापरून ते नेते देखील शिंदेसोबतच जातील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे?
नेत्यांच्या मागे जी फौज असते ती विकास कामं जर झाली त्यांच्या त्यांच्या गावातली किंवा त्यांची जी विकास कामं असतात सार्वजनिक ती झाली तरच ती फौज त्यांच्या मागे टिकून राहते.
हम्म. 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 हम्म.
आजची परिस्थिती अशी आहे की सत्ता नसल्यामुळे हे सगळे सैरवैर झालेले आहेत.
हम्म.
त्यामुळे कार्यकर्ते आज उबाठा शिवसेनेच्या मागे किती आहेत हे पण मोजावं लागेल, कारण तशी स्थिती ही कुठेही ग्रामीण भागात दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरीकडे जर आपण बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यात सामंत बंधूंनी विकास कामांना एक जोरदार पाठबळ दिलेलं दिसून येते आपल्याला.
हो. हम्म.
आज खेड्यापाड्यात असंख्य कामं होऊ लागलेली आहेत.
हम्म.
पूर्वी उबाठा शिवसेनेचे राजन साळवी आमदार होते, पण ते त्यांच्या आमदार निधी व्यतिरिक्त कुठलाही स्वतंत्र निधी आणू शकलेले नव्हते.
हो. हम्म.
त्यामुळे सगळीकडेच सगळ्याच म्हणजे सगळीकडेच असंख्य कामं ही प्रलंबित राहिलेली होती विकासाची.
हम्म.
पण आज मोठमोठी जी कामं आहेत विकासाची ती मंजूर करून घेऊन आत्ताचे जे नवीन आमदार आहेत किरण सामंत यांनी आता आमचा जो राजापूर लांजाचा जो मागास भाग आहे त्याला एक चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी एम I D C ची घोषणा केलेली आहे, तिकडे पर्यावरणपूरक उद्योग आणू असं म्हटलेलं आहे.
हम्म.
त्यांनी इकडे लांजा आणि राजापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी जे वाटूळ गाव आहे तिकडे एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यासाठीची जी कार्यवाही आहे ती हाती घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे भविष्यात अशी जर कामं झाली तर लोक उबाठा शिवसेनेच्या मागे जाण्याऐवजी शिंदे शिवसेनेच्याच मागे राहतील असं तरी चित्र आहे सध्याचं.
हम्म. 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 हम्म.
शिंदेच्या शिवसेनेसोबतच कल दिसतोय, संपूर्ण महाराष्ट्रातच तसा कल दिसतोय. मात्र पुढच्या पाच वर्षामध्ये जर हे टार्गेट शिवसेनेला पूर्ण करायचे, जे ठाकरे बोलतात आता त्याविषयी, तर हे खरंच पॉसिबल नाही असं तुम्ही म्हणता, म्हणजे अशक्य आहे. तर काय करावं लागेल, कुठल्या लेवलला ठाकरेंना काम करावं लागेल तर पुढच्या पाच वर्षामध्ये ही उणीव भरून काढता येतील? जे नेते आहेत त्यांना टिकून ठेवण्यासाठी ठाकरेंना काय करावं लागेल? गेल्या काही वर्षामध्ये खरंच ठाकरेंचं कोकणाकडे तितकंसं लक्ष होतं का? ते लक्ष वाढवण्यासाठी ठाकरेंनी काही प्रयत्न केले होते का? आणि एकूणच जे काही पराभव झालेत त्याच्या मागे नेमकं कुठली कारणं राहिलेली आहेत, कुठल्या कारणांमुळे इतका मोठा पराभव कोकणामध्ये झालेला आहे ठाकरेंचा?
उबाठा शिवसेनेकडून आलेलं नैराश्य साधारणपणे सन मगाशी म्हटल्याप्रमाणे सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा भाग एक मधला अपवाद पोटनिवडणुकीचा नारायण राणेंच्या प्रवेश प्रवेशाच्या वेळी काँग्रेसमधल्या इथले जे त्यावेळेचे तत्कालीन शिवसेना आमदार होते गणपतराव कदम यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि ते पोटनिवडणुकीत निवडून आले होते.
हम्म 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 हम्म
आणि तो एक तीन साडेतीन वर्षाचा जर एक मधला अपवाद वगळला तर सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे अगदी ही निवडणूक आपण सोडली शिंदे शिवसेनेच्या विजयाची, तरी एकोणीस पर्यंत कंटिन्यू एकोणीस टू आत्ताची ही चोवीस पर्यंतची निवडणूक आपण धरली, अगदी एकोणीसच्या निवडणुकीतही उबाठा शिवसेनेला लोकांनी प्रतिसाद दिलेला होता.
हम्म हम्म हो हम्म हम्म हम्म
पण आजपर्यंत इथे नेहमीचे जे लोकांचे सामान्य प्रश्न आहेत अगदी तेही सुटलेले नाही आहेत.
हम्म
इथे वैद्यकीय व्यवस्था नाही आहे, शिक्षण व्यवस्था नाही आहे, त्यानंतर बेरोजगारी आहे.
हम्म
अशा कुठल्याही मुद्द्यांवर सलग दोन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार अगदी चोवीस उबाठा शिवसेने काहीही काम केलेलं नाही.
हम्म हम्म हम्म
मुळात फक्त इथे एक म्हणतात ना हच्चा हच्चाला लागतो तसा एक इथून आमदार एक सेफ मतदारसंघ म्हणून निवडून आणण्यासाठी त्यांनी ह्या राजापूर मतदारसंघाचा तरी वापर केला.
हो हम्म
पण आजपर्यंत जर आपण पाहिलं तर इथे एक विकास आपण ज्याला म्हणतो, म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या काळात जो अपेक्षित आहे विकास तसा इथे काहीही झालेला नाही.
हम्म हम्म
त्यामुळे कोणत्या अशा ह्याला विषयाला धरून इथली जनता उबाठा शिवसेनाचे नेते जर uddhav Thackeray म्हणत असतील की आम्ही हा भाग पादाक्रांत करू, तर कोणत्या विषयाला धरून ते करतील हे त्यांनी सांगितलं पाहिजे की हे त्यांचं एक राजकीय वक्तव्य आहे फक्त, हेही बघितलं पाहिजे आपण.
हम्म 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 आता आपण खरं तर थोडंसं मागे जाऊयात. विधानसभा निवडणुकीमध्ये तर पराभव झालाच आहे, मात्र लोकसभेला इतर महाराष्ट्राच्या परिसरामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना बऱ्यापैकी यश मिळालं. जवळपास नऊ खासदार त्यांचे निवडून आले. मात्र कोकण हाच एक असा विभाग आहे, मग तो रायगड मतदारसंघ असो किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग, दोन्ही मतदारसंघांमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. या गोष्टीला कुठली कारणं होती? म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला स्वीकारतोय मात्र कोकण तुम्हाला नाकारतोय, असं नेमकं का घडलं?
हेच मी तुम्हाला सांगितलं की साधारण पंच्याण्णव पासून सातत्याने तुम्हाला इथे लोकांनी डोक्यावर उचलून धरलेलं असतानाही तुम्ही या भागाकडे केलेलं दुर्लक्ष
हम्म. हम्म. हम्म.
हेच त्याला प्रमुख कारण आहे.
हम्म. हम्म.
विकासाच्या दृष्टिकोनातून आजही इथे बी एस एन एल चे असंख्य प्रश्न आहेत, रेल्वेचे प्रश्न आहेत जे केंद्राच्या अखत्यारीत येतात, त्याबाबत आजही इतक्या वर्षात ह्या उबाठा शिवसेनेने लोकांनी त्यांना सत्ता देऊनही किंवा विजय देऊनही त्यांनी लक्षच दिलेले नाही.
हो. हम्म. हम्म.
आणि असे असंख्य प्रश्न मग ते केंद्राच्या अखत्यारीत असतील किंवा मग राज्याच्या अखत्यारीत असतील, डेव्हलपमेंट, मुळात बेरोजगारी, त्याच्यानंतर वैद्यकीय सुविधा आणि शिक्षण सुविधा आणि पायाभूत सुविधा याकडे हे केलेलं दुर्लक्ष जे आहे, यापूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे सन एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी काँग्रेसच्या कालावधीत इकडे पूल झाले, धरणं झालेली आहेत, त्यानंतर त्या काळात असलेले अगदी मातीचे रस्ते डांबरी झाले, पण त्यानंतर म्हणावा तसा वेगाने पंच्याण्णव टू पंचवीस हा विकासाचा प्रवास या मतदारसंघाचा किंबहुना कोकणचा झालेला नाही.
हम्म. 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 हम्म.
आजही इथली पर्यटन स्थळं
हम्म. हम्म.
जर आपण बघितली तर स्थळं चांगली आहेत पर्यटन स्थळं, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी ह्यांच्याकडे काही नियोजन नाहीये.
हो. हम्म.
ते रस्ते खडबडीत आहेत, तिथे रेंज नाही आहे, तिथे महावितरणचे समस्या आहेत,
हो. हम्म.
समस्यांचे आगार हे कोकण आहे. इतके वर्ष उबाठा शिवसेनेच्या हाती सत्ता देऊन, त्यामुळे त्या बाबतीत त्यांनी काहीतरी बोल बोललं पाहिजे की आम्ही आता इतक्या वर्षात आम्ही काय केलं आणि भविष्यात काय करू, यासाठीच लोक त्यांच्या मागे जातील, अन्यथा का जातील.
हम्म. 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 आपण बघतोय की रायगडमध्ये तर पूर्णपणे तटकरे आहेत, त्यानंतर शिवसेना शिंदेचे आमदार आहेत, खासदार तर रायगडचे रायगडचं खासदारकी पण गेलेली आहे त्यांच्या हातून. त्यानंतर रत्नागिरीचा विचार करायचा झाला तर उदय सामंत, किरण सामंतांसारखे बडे नेते आहेत ज्यांची त्यां घट्ट पकड आता या जिल्ह्यावर आहे. पूर्ण खासदार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गचे narayan rane आहेत, तिकडे सिंधुदुर्गामध्ये तर दोन्ही राणे बंधू आता आमदार झालेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काय म्हणजे संधी काय, म्हणजे आता जो काही आपण पक्षप्रवेश बघितला की काँग्रेसमधून तो पक्षप्रवेश करून घ्यावा लागलेला आहे. आता ठाकरेंकडे नेते जायला तयार नाही, शिंदेकडून आता काय नेते तिकडे जातील अशी तर सुतराम शक्यता नाही, कारण सत्ता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरेंकडे जे नेते होते ते आता त्यांच्यासोबत राहिलेले नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये ठाकरे हे कसं शक्य करणार? म्हणजे आपण पूर्ण कोकणाचा विचार केला, अगदी रायगडपासून ते सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे हा संपूर्ण पट्ट्यामध्ये राणेंसारख्या नेत्यांना, उदय सामंतांना, या सगळ्यांना टक्कर कसे देणार? विनायक राऊतांवरही मोठे आरोप झालेले होते, विनायक राऊतांवर तर त्यांचेच नेते आरोप करतायत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे कसं पॉसिबल आहे? आणि ठाकरे आता जे काही बोलतात की मी दौरा करू, आता आपण पादाक्रांत करू, ठाकरेंना हे खरंच पॉसिबल आहे असं तुम्हाला वाटतं का, एवढा संपूर्ण कोकण पुन्हा एकदा मिळवणं?
उबाठाचे नेते Uddhav Thackeray यांनी कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आणण्यासाठी असं विधान करणं स्वाभाविक आहे.
हम्म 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 हो.
पण आज तळागाळात बघितलं तर संघटना बांधण्याचं एक मोठं, नव्याने संघटना बांधण्याचं एक मोठं आता हे आव्हान ह्या ठाकरे सेनेसमोर आहे.
हम्म हम्म हम्म
त्यातही त्यांनी जर पुन्हा माजी खासदार असलेला vinayak raut यांच्याकडे जर ही जबाबदारी सोपवली तर त्याला किती रिस्पॉन्स मिळेल कार्यकर्त्यांचा किंवा पदाधिकाऱ्यांचा होऊ इच्छिणाऱ्या, हाही एक प्रश्न आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे सध्याच्या काळात तरी संघटना बांधण्याचं म्हणजे हे शून्यापासून सुरुवात करण्याची वेळ ही आता उबाठा सेनेवर आलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे ते जे म्हणतायत ते योग्य आहे की ते पूर्ण म्हणजे पादाक्रांत करू शकतात पुन्हा, पण त्याला किती वर्षांचा काळ जाईल हे आपल्याला पाहावं लागेल.
हम्म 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 एकूणच सध्याच्या परिस्थितीमध्ये ही अशक्य गोष्ट आहे. मात्र ही अशक्य गोष्ट शक्य करायची असेल तर ठाकरेंना प्रयत्नांची शिकस्त करावी लागेल आणि आतापासूनच तशी हम्म
यासाठी ठाकरेंना जे पूर्वीचं त्यांचं राजकारण आहे की त्यांच्या मर्जीतल्या लोकांना पदं द्यायची
हम्म
वरपासून खालपर्यंत, आणि त्यांनीच सगळा पक्ष हा चालवायचा ठाकरेंच्या नावावर, त्याचा हा परिपाक आहे.
हम्म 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 हम्म
कारण आजही अशी परिस्थिती आहे की आज आमच्या इकडचे जे सगळे मुंबईचे पदाधिकारी आहेत ते अतोनात असंख्य अनेक वर्ष मेहनत करत आलेले आहेत, पण त्यांना फारशी किंमत आहे असं इथे कुठेही दिसत नाही.
हो हम्म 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 आणि त्याचाच हा सगळा खरं तर परिणाम आहे. खरं तर nitesh rane हे मागे बोलले होते की आम्ही निधी फक्त जे भाजपचे सरपंच आहेत त्यांना देणार आहोत. त्यामुळे असे जे छोटे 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 मुद्दे आहेत, ज्या प्रकारे एक आक्रमक राजकारण कोकणामध्ये केलं जात आहे, ज्या प्रकारे शिंदे कोकणामध्ये लक्ष घालतात, ज्या प्रकारे नारायण राणेंचे तिघ तिन्ही नेते त्यांचे म्हणजे स्वतः narayan rane त्यांचे दोन्ही पुत्र हे ज्या प्रकारे राजकारण करतात, तिकडे उदय सामंत आहेत, हे सगळं पाहता ठाकरेंसाठी चॅलेंज तितकंच मोठं आहे. मात्र ते कसं पूर्ण करतात हे बघावं लागणार आहे. सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, विश्लेषणासाठी. तर जसं आपल्याला सरही सांगत होते की ठाकरेंसमोर चॅलेंज मोठं आहे, कारण त्यांना तळागाळातून पक्षाची बांधणी नव्याने करावी लागणार आहे, शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. कारण एकेकाळी ठाकरेंचे अनेक शिलेदार होते या संपूर्ण पट्ट्यामध्ये. स्वतः उदय सामंत हे त्यांच्याच पक्षामध्ये होते, राजन साळवी होते, रायगडमध्ये त्यांचे नेते होते, अनंत गीते त्यांचे खासदार राहिलेले आहेत, त्यानंतर bhaskar jadhav जे सध्या तरी त्यांच्यासोबत आहेत. त्यानंतर जर आपण तळ कोकणाचा विचार करायचा झाला, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर vaibhav naik हे कणकवलीचे खासदार होते. त्यानंतर सावंतवाडी सावंतवाडीमध्ये उदय हे दीपक केसरकर हे आमदार होते आणि त्यानंतर आताही ते आमदार आहेत, मात्र ते देखील शिंदेसोबत गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्यामुळे आता ठाकरेंची परिस्थिती अशी आहे की vaibhav naik यांचा पराभव झाला, दारुण पराभव झाला nilesh राणेंकडनं. तिथेही शिंदे वर्सेस शिंदे वर्सेस ठाकरे असा संघर्ष झालेला होता. त्यानंतर कुडाळमध्ये तर nitesh rane हेच आहेत आमदार अजूनही. त्यानंतर राजापूरमध्ये किरण सामंत यांनी राजन साळवींचा पक्षप्र त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर त्यांच्या स्वतःच्याच पक्षामध्ये त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला. त्यामुळे त्याही मतदारसंघामध्ये ठाकरेंची ताकद ही शून्य झालेली आहे. उदय सामंतांनी तर स्वतःचा विरोधकच ठेवलेला नाहीये, त्यामुळे उदय सामंतांना तर कुठल्याही प्रकारे राजकीय विरोधक नाहीये. bhaskar jadhav हे जरी ठाकरेंच्या सोबत असले तरी ते त्यांची नाराजी वारंवार बोलून दाखवतात आणि मला म्हणजे त्यांच्या एकूणच आता त्यांना खरं तर विरोधी पक्षनेते पण हवं होतं, मात्र ते पदही अद्याप त्यांना देण्यात आलेलं नाहीये, त्यावरूनही त्यांची नाराजी आहे. तिकडे रायगडमधली स्थिती तर आपल्याला माहिती आहे की सगळ्यात जास्त खासदार हे तिथे आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे शिंदेचे आहेत आणि त्यावरनं रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वादही सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ही जी काही ताकद आहे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ती काही प्रमाणामध्ये होती गेल्या काही वर्षांपासून. उदय सामंत होते जे राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळी, दीपक केसरकर राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळी, bhaskar jadhav हे राष्ट्रवादीतूनच आलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीची बऱ्यापैकी ताकद होती, मात्र ती ताकदही आता संपलेली आहे. रायगड पुरतेच राष्ट्रवादीची आणि तीही अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद राहिली आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी तर त्यांचा सुपडासाप याआधीच झालेला आहे. काँग्रेसची ताकदही या संपूर्ण पट्ट्यातून गेली. जसं narayan rane हे भाजपमध्ये गेले तेव्हापासून काँग्रेसचाही सुपडासाप या संपूर्ण पट्ट्यातून झालेला आहे. त्यामुळे सध्या रायगड ते संपूर्ण तळकोकण बघितला तर शिवसेना शिंदे आणि भाजप यांची सत्ता आहे आणि भाजपकडनंही संपूर्ण कोकण पट्ट्यावर बारीक लक्ष आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस यावर लक्ष ठेवून आहेत, कारण त्यांना माहिती आहे की हा पट्टा मुंबईच्या लगतचा पट्टा आहे, किनारी पट्टा आहे आणि अतिशय महत्त्वाचा पट्टा आहे. सिंधुदुर्ग सारखा एक पर्यटन जिल्हा या सगळ्या पट्ट्यामध्ये येतो. त्यासोबतच मुंबईतले अनेक लोक हे मूळचे कोकणातले आहेत आणि एकूणच हा सगळा परिसर स्वतःकडे असणं हा शिंदेसाठी भाजपसाठी खूप महत्त्वाचा भाग आहे आणि त्या दृष्टीने देखील भाजपनं आणि शिंदेंनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे ही सगळी जी काही कोकणातली सत्ता आहे महायुतीची ती भेदणं आणि त्याच्यामध्ये स्वतःची ताकद निर्माण करणं हे ठाकरेंसाठी सध्याच्या परिस्थितीत देखील परिस्थितीत तरी सगळ्यात मोठं चॅलेंज आहे आणि अवघड चॅलेंज आहे. हा सगळ्यात अवघड पेपर ठाकरे खरंच सोडू शकतील का पुढच्या चार ते पाच वर्षामध्ये, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण चार ते पाच वर्षांमध्ये तळागाळातून स्वतःचे कार्यकर्ते तयार करणं, पदाधिकाऱ्यांची फळी बांधणं आणि त्याच्यावर नेते तयार करणं या सगळ्या पातळ्यांवर ठाकरेंना लढावं लागेल, ठाकरेंना काम करावं लागेल. जर ते काम झालं नाही पुढच्या चार वर्षामध्ये तर ठाकरेंना पुन्हा एकदा लोकसभा काय आणि विधानसभा काय तर ते पुन्हा मिळवणं हे अतिशय अवघड आहे सध्याच्या परिस्थितीत. ही गोष्ट तर ठाकरे स्वतः मान्य करतील आणि त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता ठाकरेंना काम करावं लागणार आहे, वारंवार दौरे करावे लागतील. जसं ठाकरे म्हणाले की मी दौरा करणार आहे, मात्र त्यांनी अद्याप काही तारीख जाहीर केलेली नाहीये. मात्र असे छोटे छोटे पक्षप्रवेश करून तरी ते टार्गेट काही अचीव करणं हे सहज सोपं होणार नाहीये, हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आता ठाकरे नेमकं कसं हे चॅलेंज पूर्ण करतात हे बघावं लागणार आहे. मात्र जे काही काल स्पेसिफिकली ठाकरे कोकणाविषयी बोललेले आहेत त्या अनुषंगाने ही चर्चा करण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला नेमकं काय वाटतं, ठाकरे खरंच हे चॅलेंज पूर्ण करू शकतील का? हे आव्हान पेलू शकतील का? ठाकरे खरंच कोकणामध्ये कमबॅक करू शकतील का? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की नोंदवू शकता. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे. ताज्या घडामोडींसाठी, सविस्तर बातम्यांसाठी ही वेबसाईटही वाचायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.